नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीत आपण छोट्या छोट्या आजारांसाठी गोळ्या आणि औषधं घेतो. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरातच असलेल्या काही सोप्या वस्तूंनी बनवलेले आयुर्वेदिक काढे हे शरीरासाठी किती फायदेशीर आहेत? तरच आपण जाणून घेणार आहोत वेगवेगळ्या आजारांवर उपयोगी ठरणारे आयुर्वेदिक काढे. यामध्ये कोणते घटक वापरायचे, त्याचा उपयोग आणि त्यांचा योग्य प्रमाणात कसा वापर करावा याची संपूर्ण माहिती पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. काढा म्हणजे काय, तर आयुर्वेदानुसार विशिष्ट वनस्पती आणि मसाले उकळून त्याचा अर्क काढला जातो. या अर्काला काढा म्हणतात. योग्य प्रमाणात घेतल्यास हा काढा अनेक शारीरिक तक्रारींवर रामबाण उपाय ठरतो. हे काढे कोणत्याही प्रकारच्या केमिकलशिवाय असतात आणि नैसर्गिकरित्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतात. एक बिबव घेऊन त्याचे 4 तुकडे करावे व 4 पिंपळ्या व 1 सुंठीचे कुडे व गरुडवेलीचा एक तुकडा चेचून बारीक करून वरील सर्व पदार्थ 1 कप पाणी व 1 कप दूध एकत्र करून त्यात घालून काढा करावा. काढा दुधाइतकाच उरला की उतरून गाळून त्यात 1 चमचा साखर व 2 चमचे तूप घालून आजाराला द्यावा. शरीरात चमका येणे, सर्व अंग दुखणे, आमवात, अर्धांगवात नव्हे तर सर्व प्रकारच्या वातविकारावर हा काढा गुणदायी आहे. अडुळशाची 5 पाने, त्यात थोडी सुंठ व धने घालून काढा करावा. उतरताना त्यात साखर घालावी व तो द्यावा. याने कफ विकार बरा होतो. कडुलिंबाची 10 ते 12 पाने व कडू पडवळ त्यांचा काढा करून त्यात मध घालून द्यावा. याने आम्लपित्त बरा होतो. गुलाबकळी, बडीशेप, मनुका, सोनामुखी सर्व समभाग घेऊन यांचा काढा करावा. एका 60 भाग उरल्यावर गरमी झालेल्या व्यक्तीस पिण्यास द्यावा. खैर, मंजिष्ठ, गरुडवेल, सोनामुखी, उपरसळी यांचा काढा करून दिला असता गरमी बरी होते. कुटकी, अडुळसा, काडेकिराईत, हरडा बेहडा, आवळकाठी, कडुलिंब यांचा काढा विसर्पात द्यावा. त्रिफळा, गरुडवेल, कुटकी, कडुलिंब, किराईत, अडुळसा यांचा काढा करून त्यात मध घालून काविळीवर द्यावा. दशमुळांचा काढा म्हणजेच सालवण, पिठवण, रिंगणी, रानवांगी, बेल, टाकळी, टेटू, गोखरू, शिवण, पाडाळ या सर्वांचा काढा करावा. हा तयार बाजारात विकत मिळतो. बाळंत रोगावर हा काढा देतात.
कडुलिंब, कडूपडवळ, बाळहरडे, दारुहळद, कुटकी, गरुडवेल, पुनर्नवा यांचा काढा करून तो द्यावा. हा काढा पंडुरोगावर औषध म्हणून उपयोगी येतो. मनुका, पित्तपापडा, बाळहरडे यांचा काढा करून त्यात साखर घालून सर्व प्रकारच्या पित्ताच्या विकारावर उपयोगी येतो. वाळा, चंदन, गोखरू व पुनर्नवा यांचा काढा करून द्यावा. हा काढा नाळगुदावर उपयोगी येतो. लाया, वडाची पिकलेली पाने व काळी मिरी यांचा काढा करून द्यावा. घाम येत नसेल त्यावर हा काढा उपयोगी पडतो. बाळहरडे, ज्येष्ठमध, नागरमोथे व गुलाबकळी यांचा काढा करून त्यात साखर घालून द्यावा. हा गोवरे या आजारावर उपयोगी पडतो. सुंठ, परिजाताची पाने, काडेकिराईत, पित्तपापडा यांचा काढा करून त्यात साखर घालून द्यावा. हा काढा तापावरती उपयोगी येतो. गरुडवेल, धने, रक्तचंदन, कडुलिंब यांचा काढा सानिपातिक ज्वरावर द्यावा. काडेकिराईत, सुंठ, कुटकी, गरुडवेल, एरंडमूळ, रिंगणी यांचा काढा अंगात मुरलेल्या गडकीवर द्यावा. सुंठ, मिरी, तुळशीची पाने, मनुका, दालचिनी यांचा काढा सकाळ संध्याकाळ उलटलेला ताप, जसे की एखादा सांसर्गिक ताप, टायफॉइड, निमोनिया वगैरेवरून बरा झाला पण अपत्यामुळे परत ताप उलटतो, ताप परत येऊ लागला, त्याला उलटलेला ताप असे म्हणतात. तर तो येत असेल तर त्यावर हा काढा उपयोगी पडतो. मंडळी, काढे घेताना काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. जास्त प्रमाणात घेतल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. दिवसातून एक किंवा दोनदा डॉक्टरांचा सल्ला घेऊनच योग्य प्रमाणात काढा घ्या. काही लोकांना विशिष्ट घटकांची ॲलर्जी असू शकते, त्यामुळे काढा घेताना थोडं प्रमाण कमी ठेवा. आयुर्वेदिक काढे हे फक्त घरगुती उपाय नाहीत, तर ते आपल्या आरोग्यासाठी एक वरदान आहे. योग्य पद्धतीने घेतल्यास हे आपल्याला मोठ्या आजारांपासून दूर ठेवू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या घरी कोणते काढे केले जातात? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.